धुळे शहरातील अभय कॉलेज परिसरात निवडणूक आयोगाच्या एका वाहनात काही ईव्हीएम मशीन आणि व्हीव्ही पॅट मशीन आधून आल्याचा प्रकार समोर आला आहे याबाबत माजी आमदार अनिल गोटे यांनी बोगस मतदान टाकण्याचा हा प्रकार असल्याचा आरोप केला आहे तर दुसरीकडे गाडीत सापडलेले हे व्हीव्ही पॅट मशीन आणि ईव्हीएम मशीन राखीव असून गैरसमजुतीतून हा प्रकार झाल्याचा दावा संबंधित निवडणूक अधिकाऱ्यांनी केला आहे यानंतर संबंधित वाहन पोलीस ठाण्यात आणत ते वाहन पुढे धान्य गोडाऊन या ठिकाणी रवाना करण्यात आले या वाहनांवर शंभर फुटी रस्त्यावर काही अज्ञातांनी आडवत संबंधित ईव्हीएम मशीन हेराफेरी करण्यासाठी आणलं असल्याचा संशय घेत काही तरुणांनी दगडफेक केल्याची घटना घडली आहे त्यामुळे आता धुळे शहरातील चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात अज्ञात लोकांनी गाडी फोडली संदर्भात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असल्याची माहिती पोलीस अधिकारी यावी दिली आहे आज दिवसभर पैशाचा गंगा नाच पाहिला त्याचा दुसरा भाग आहे मला निवडणूक अधिकारी सांगतात की आम्ही एस दिलेल्या मशीन आहे पण एस दिलेलं मशीन आहे तर सगळ्या मशीन बरोबर पाहिजे ना स्वतंत्र कसे काय आले एवढे मशीन सातशे सात आणि काही उशी उस मशीन आहेत आणि काही हे म्हणजे व्ही पॅशन मग व्ही व्ही मशीन चार आहेत आणि ओशिंग मशीन दोन आहे कसं काय आहे काय हे काय समजणी आहे नाही आहे हे शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो हे बोगस मतदान करून काय हे त्या गोळ्या जमा करणं हा याचा खटका होता ते आम्ही उजवून जाऊ हा प्रकार मुला माझा गैरसमजातून तयार झालेला आहे या ठिकाणी आमचे जे सेक्टर ऑफिसर आहेत ते त्यांच्या पोलीस बंदोबस्तामध्ये त्यांना दिलेलं राखीव मशीन घेऊन त्यांना जे मतदान केंद्र त्यांच्या अधिनस्थ आहेत त्या ठिकाणी ते थांबलेले असताना काही समुदायाला लोकांना असा गैरसमज झाला की या ठिकाणी ही मशीन घेऊन काय करत आहेत आणि त्या गैरसमजापोटी ही घट मॉप जमा झाला गर्दी जमा झाली परंतु आता आम्ही या ठिकाणी सगळं आम्ही व्हेरीफाईड केलं या ठिकाणी स्वतः एस डी साहेब आणि मी आम्ही दोघे तिथे आलो होतो सेक्टर ऑफिसर त्यांच्या बाबतीत ही घटना घडली सगळं बघितले सगळे मशीन्स ती मशीन सगळी राखीव मशीन्स आहेत गाडीमध्ये आहेत ती आणि ते आमच्या त्या गाडीमध्ये आमचे जे नियुक्त केलेले पोलीस कर्मचारी देखील होते त्याच्यामुळे सगळे कुठल्याही प्रकारची अनिमित्त किंवा कुठल्या प्रकारची अशी ज्या पद्धतीने अफवा आहेत त्याची कुठली घटना घडली गाडीमध्ये